ते वेळ या ठिकाणी अवतरते आहे. तुम्हा आम्हा सर आवाज वाढू दे.
कणकणान झुजतो रे.
पुणेरी ढोलताशा पथक, हा दमदार आवाज शिवतीर्थापर्यंत पोहोचला पाहिजे. विनंती करेन, या मधल्या पॅसेजमध्ये कोणीही गर्दी करू नका. विनंती आहे सर्वांना, हा मधला पॅसेज आपण मोकळा ठेवायचा आहे, रिकामी करायचा आहे. पदाधिकारी बाजूला उभं राहूयात. अगदी काही क्षणातच साहेबांचं या महोत्सवात या व्यासपीठ नेतृत्व, त्याच सोबत काळजाला भेगा पाडणारं त्यांचं वक्तृत्व, अगदी बाळासाहेबांचा वारसा ज्यांच्या प्रत्येक भूमिकेतून आपल्याला दिसतो आहे. हिंदू जननायक, मराठी हृदय सम्राट सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचं अगदी काही क्षणातच, काही सेकंदातच या आपल्या महोत्सवात शुभागमन होत आहे. प्रत्येक मराठी माणसासाठी, प्रत्येक महाराष्ट्रातील माणसासाठी मार्गदर्शक, प्रेरणास्थान ठरलेलं आपल्या सर्वांचं लाडकं हे नेतृत्व. विनंती करेन पुन्हा एकदा, मी मराठीतच बोलतो आहे, कृपया विनंती आहे, मधला पॅसेज आपण मोकळा करायचा आहे, जेणेकरून कोणालाही मध्ये अडचण निर्माण होणार नाही याची आपण सगळ्यांनी दक्षता घ्यायची. ही समोर होणारी गर्दी जर अशी आपण कमी करायची आहे. विनंती करेन, मधल्या पॅसेजमध्ये बरीच जागा आहे आणि साहेब या व्यासपीठावर आल्यानंतर प्रत्येकाला साहेब दिसणार आहेत, त्यांचे विचार आपल्याला ऐकायला मिळणार आहेत. विनंती करेन, सर्वांना पुन्हा एकदा नम्र विनंती आहे, तो जो मधला पॅसेज आहे पदाधिकाऱ्यांना विनंती करेन कृपया आपण त्या ठिकाणी जरा उभं राहायचं आहे, जेणेकरून कोणीही मध्ये येणार नाही याची आपण काळजी घ्यायची. स्थानिक पोलीस प्रशासनाला देखील आपण सहकार्य करायचं आहे. कळकळीची विनंती आहे, या मधल्या पॅसेजमध्ये कोणीही उभं राहू नका. हा ढोल ताशांचा गजर असाच वाजत राहिला पाहिजे. चला तर काही सेकंदांचा अवधी, साहेब येणार म्हटल्याबरोबर अगदी रस्ते अगदी भरून गेलेले आहेत, वाहतुकीस अडथळा होतो आहे आणि त्यातून वाट काढत साहेब आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. विनंती करेन, ही जी मधली मंडळी आहेत उपस्थित सर्वांना एक कळकळीची विनंती, दादांनो ताईंनो कृपया हा मधला मार्ग आपण मोकळा ठेवायचा आहे. चला तर तो क्षण या ठिकाणी साकार होतो आहे. या तुतारींचे नाद आपल्या कानी पडू लागलेले आहेत. अर्थात साहेबांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. विनंती करेन प्रत्येक मराठी माणसानं या ठिकाणी आपण आहात त्या जागेवर उभं राहून जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात आपण साहेबांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. कोकण महोत्सवाच्या निमित्तानं आपण सारे जण या ठिकाणी उपस्थित आहोत आणि आज खऱ्या अर्थानं तुम्हा आम्हा सर्वांसाठी आनंदाचा क्षण या ठिकाणी अवतरतो आहे. आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व, महाराष्ट्राचा बुलंद आवाज सन्माननीय राज ठाकरे साहेब यांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
गाडी दिसली ना.
फक्त मध्ये आपण कोणीही यायचं नाही आहे, एक कळकळीची विनंती आहे दादांनो, जरासे प्रत्येक मराठी माणसासाठी, मराठी भाषेसाठी, मराठी शाळेसाठी आणि आपल्या महाराष्ट्रासाठी आपला आवाज त्या दिल्लीच्या गादीपर्यंत पोहोचवलेला आहे. इतकंच नव्हे तर आपल्या खटकेबाज शब्दांनी ज्यांनी अक्षरशः सरकारला घाम फोडण्याचं देखील काम केलेलं आहे. तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचं शुभागमन या ठिकाणी होत आहे.
मा मराठीचा, मा महाराष्ट्राचा, मा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. या कोकण महोत्सवाच्या निमित्तानं आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व, महाराष्ट्राचा बुलंद आवाज सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचं या कोकण महोत्सवात शुभागमन होत आहे. जरा जोरदार टाळ्यांच्या गडगडाटात आपण साहेबांचं या महोत्सवात स्वागत करूयात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. गणरायाचा आशीर्वाद घेत कामगार मैदानामध्ये अवतरतो आहे. तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व, महाराष्ट्राची आन बान शान, महाराष्ट्राचा प्राण, मराठी माणसाचा आवाज सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यासाठी जरा जोरदार हक्काच्या टाळ्या झाल्या पाहिजेत. मा मराठीचा, मा महाराष्ट्राचा, मा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. ज्या ज्या वेळी या महाराष्ट्रावर मी विनंती करेन सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराजांना आपण पुष्पहार अर्पण करायचा आहे. बोला सकळ बल मंडित अखंड लक्ष्मी अलंकापूर्त राजकाल धुरंधर शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हर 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 हर. आपण अगदी आतुरतेने ज्यांची वाट पाहत होतो ते अर्थात महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व राजसाहेब ठाकरे यांचं शुभागमन झालेलं. जरा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण साहेबांचं स्वागत करूयात. ठाकरे कुटुंबियांचे स्वरराज, मराठी अस्मिता ज्वलंत आणि जिवंत ठेवून प्रत्येक मराठी माणसाला स्वाभिमानानं जगण्याचे ज्यांनी धडे दिले, अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी ज्यांनी मराठी माणसाच्या धमन्यांमध्ये बळ दिलं, सिद्धहस्त व्यंगचित्रकार आणि ज्यांचे विचार प्रत्येक पिढीला अगदी उपयुक्त ठरतात, अद्वितीय वक्ते, हिंदू जननायक, मराठी हृदय सम्राट सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचं शुभागमन या ठिकाणी झालेलं आहे. मी विनंती करेन आयोजक निलेश इंदप यांना की आपण साहेबांचं स्वागत करावं.
जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मराठी माणसाचा आवाज साता समुद्रा पल्याड पोहोचवणारे, त्याचसोबत विभागाध्यक्ष सन्माननीय संतोषजी नलावडे आणि नम्रताताई पवार ह्या देखील साहेबांचं या ठिकाणी स्वागत करीत आहेत. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्याचसोबत सन्माननीय शिरीष सावंत साहेब हे देखील उपस्थित आहेत, त्यांचं देखील आपण स्वागत करूयात. मी निलेशजींना विनंती करेन, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते सन्माननीय शिरीष सावंत साहेब यांचं स्वागत मी विनंती करेन आयोजक शाखाध्यक्ष सन्माननीय निलेश इंदप यांनी करावं. तसेच आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व, आपल्या हक्काचा माणूस, आपली शिवडी आपला बाळा, माजी गृहराज्यमंत्री आदरणीय बाळा नांदगावकर साहेबांचं देखील आपण स्वागत करणार आहोत. मी विनंती करेन निलेशजींना, मी विनंती करेन साहेबांना, साहेब आपल्या शुभेच्छा आणि ही पोचपावती या कोकण महोत्सवाच्या निमित्तानं आपण या सर्व मराठी माणसांसोबत संवाद साधायचा आहे. ही सर्व आपल्या प्रेमाखातर या ठिकाणी उपस्थित आहेत. सायंकाळी सहा वाजल्यापासून हा प्रत्येक कोना या ठिकाणी भरून गेलेला आहे.
मी बोलू का तू बोलतोय?
बोला बोला.
माझ्या जमलेल्या सर्व मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, थोडे दिवस थांबा, भाषणं सुरूच होतील. पण आज मला असं वाटतं कितवं वर्ष तुझं आहे? अकरा वर्ष आज हा कोकण महोत्सव इथे साजरा होतोय आणि आपण देखील आपला सर्वांचा उत्साह आणि आशीर्वाद हा अशा सर्व महोत्सवांना लाभतो आहे, त्याबद्दल आपला आपणा सर्वांचा धन्यवाद. मला फक्त आपल्याला एवढीच गोष्ट जाता जाता सांगायची आहे, रात्र वैऱ्याची आहे, गाफील राहू नका, आजूबाजूला लक्ष ठेवा. ज्या प्रकारचं आत्ता राजकारण सुरू आहे आणि मुंबईवरती ज्या प्रकारचा डोळा आहे, ज्या प्रकारचं राजकारण आत्ता ज्या प्रकारे हे अ, मतदार याद्या आणि याच्यातनं जे सुरू आहे याच्यावरती लक्ष ठेवावं. आपल्या आजूबाजूला कोण मतदार खरे आहेत, खोटे आहेत याच्यावर देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की मराठी माणसासाठी म्हणून ही येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल. जर आपण गाफील राहिलो तर हातातनं गेली म्हणून समजा, आणि त्याच्यानंतर जे थैमान सुरू होतील या लोकांचे ते मग ते कोणालाच आवरता येणार नाहीत. मला फक्त आपल्याला विनंती एवढीच करायची आहे, कुठेही गाफील राहू नका. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद साहेब. आपला जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
लहरी फटका लहरी फटका भाला उरी भाला उरी भाला उरी, दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला.
रमैयाजी यांना देखील विनंती करेन, कृपया आपण व्यासपीठावर यावं. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सन्माननीय बबन महाडिकजी यांच्यासाठी. त्याचसोबत उपविभाग अध्यक्ष सन्माननीय श्री सचिन गंगावणेजी यांचं देखील आपण स्वागत करीत आहोत. सचिन गंगावणेजी यांचं देखील आपण स्वागत करीत आहोत. आयोजक सन्माननीय निलेश इंदप यांच्या हस्ते जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सर्व मान्यवरांसाठी. त्याशिवाय वडाळा शाखाध्यक्ष सन्माननीय प्रमोद नकाशेजी यांचं देखील आपण स्वागत करीत आहोत. प्रमोद नकाशेजी वडाळ्यामधील सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्याचसोबत लोकशाही न्यूजचे सन्माननीय श्री उमेश करंजकरजी, जरा जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. लोकशाही न्यूज उमेश करंजकरजी. त्याचसोबत सन्मान्य श्री दर्शन मिरजोळकरजी, दर्शन मिरजोळकरजी यांचं देखील आपण स्वागत करत आहोत.
शिवाय अनुप रमैयाजी यांचं देखील आपण स्वागत करीत आहोत. <laughs> आपल्या विभागातील समाजसेवक अनुप रमैयाजी यांचं देखील आपण स्वागत करीत आहोत. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्याचसोबत सन्मान्य श्री संतोष यादवजी यांचं देखील आपण स्वागत करीत आहोत. आणि खऱ्या अर्थानं या मान्यवरांसाठी तर जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण गेली कित्येक वर्ष त्यांचं प्रेम, त्यांचा स्नेह आमच्या सोबत आहे आणि त्यामुळे अगदी यशस्वीपणे या कोकण महोत्सवाची ही घोडदौड सुरू आहे. हे वर्ष अकरावं, आजचा शेवटचा अर्थात दहावा दिवस. एक सांगायला आनंद होतोय की आपल्या या कोकण महोत्सवाची मीडियाने देखील तितकीच दखल घेतलेली आहे आणि कालपासून <laughs> कालपासून न्यूज चॅनलवर आपल्या कोकण महोत्सवाची बातमी झळकते आहे. जरा जोरदार टाळ्या सर्व मीडियासाठी व्हायला हव्यात. खूप खूप धन्यवाद. मान्यवरांना विनंती करेन, पण तत्पूर्वी विनंती करेन महाडिक साहेब आपण शुभेच्छा द्याव्यात.
आपल्या कार्यक्रमाला कुठचंही विघ्न येणार नाही. मी दोन मिनिटातच बोलणार आहे, कारण का इंदप साहेबांनी पुन्हा शिवडे विधानसभेच्या वतीने दोनशे तीन शाखा अध्यक्षाचे सन्माननीय इंदप साहेबांनी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, खास आवर्जून कोकणातील लोक इथे मी पाठवतोच, त्याचप्रमाणे गुजराती लोकांना पण मी घेऊन येतो. त्यांना कळलं पाहिजे की कोकणातली लोक कशा पद्धतीचं सगळ्या वस्तू म्हणजे मसाल्यापासून ते जेवण बनवण्यापासून कशा पद्धतीचं ते स्वतःच्या किमयाने बनवत असतात. ह्याचा पण त्यांना अभिमान वाटला पाहिजे की त्यांना पण खरोखर आवडलं. अनुप रमैया जे बोलले आम्हाला पण आवडलं, असे काय मसाले असतील चांगले, त्याच्यामुळे थोडा गोडा गोडवा असला पाहिजे, असे मसाले आम्हाला पण द्या. पण या कार्यक्रमामध्ये खरोखर माननीय राजसाहेब ठाकरे जे बोलून गेले की सगळ्यांनी सतर्क राहण्याची गरज आहे, आपण एकत्र येण्याची गरज आहे आणि अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण एकत्र येतो, याबद्दल मी इंदप साहेबांचा मनापासून धन्यवाद देतो व जास्त वेळ न घेता इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मनापासून शुभेच्छा तुम्हाला.
खूप खूप धन्यवाद साहेब. आणि एक सूचना.